CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
नगरपालिका निवडणूक रणधुमाळी, ओनली ऑन CCN news.
नगर परिषद निवडणुकांमध्ये आज जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी प्रभाग क्रमांक 10 मधील सरस्वती विद्यालय मतदान केंद्रावर जाऊन आपला मतदानाचा हक्क बजावला. सकाळीच मतदारांमध्ये उत्साह पाहता जिल्हाधिकाऱ्यांनी नागरिकांना मोठ्या संख्येने मतदान करून लोकशाही मजबूत करण्याचे आवाहन केले. त्यांनी सांगितले की प्रत्येक मत महत्त्वाचे आहे आणि सजग नागरिक म्हणून मतदान करणे ही आपली जबाबदारी आहे. प्रशासनाकडून शांत, सुरळीत आणि पारदर्शक मतदानासाठी सर्व आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्याचेही त्यांनी सांगितले. मतदान केंद्रावर नागरिकांनी जिल्हाधिकाऱ्यांचे स्वागत करत उत्साहाने मतदानात सहभाग नोंदविला.
जो काय आपल्याला मतदानाचा अधिकार जो प्राप्त झालेला आहे तो सर्वांनी निर्भयपणे, पारदर्शक पद्धतीने लोकशाहीतील हा महत्त्वाचा अधिकाराचे त्याचा अंमल करावा. एक दुसरं म्हणजे आपल्या मतदानाचा हक्क बजावत असताना आपलं ज्या मतदान केंद्रावरती नाव आहे केवळ तिथेच जाऊनच आपलं मतदानाचा हक्क बजावावा. कोणत्याही प्रकारचं तोतयागिरी, डुप्लिकेट, अन्य कुठल्याही माध्यमातून किंवा कुठल्याही चुकीच्या मार्गाने मतदान करण्याचा कुणीही प्रयत्न करू नये. जर का असं कोणी आढळल्यास त्याच्यावर सक्त कारवाई करण्यात येईल आणि जर का अशी कुठली काय कारवाई अशी कुठली काय आढळल्यास त्याच्यावर देखील सक्तीनं आपण त्याच्यावरती कारवाई करण्याची स्पष्ट सूचना सर्व संबंधितांना देण्यात आलेली आहे. सर्व नियमाप्रमाणे तक्रार पोलिसांच्याकडे त्याच्याबाबतची कारवाई सुरू आहे आणि ते होईल. आणि पुन्हा पुन्हा मी तेच आवाहन करतो की कोणीही कोणत्याही प्रकारचं चुकीचं मतदान करण्याचा प्रयत्न करू नये आणि तसं आढळल्यास सक्तीनं त्याच्यावरती कारवाई केली जाईल.
CCN news team, Chikhli, Buldana.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.